तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला मी आज घेऊन आलो जवळा बाजारामध्ये. तर या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, लाल कंधार, खिल्लार पण बैलजोडे या ठिकाणी येतात बाजारामध्ये. बैलाची काय किंमत आहे संपूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आपल्या जवळपासच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा. आणि फेसबुक पेजवर तुम्हाला व्हिडिओ लाईव्ह पाहायला भेटणार आहे, त्यामुळे तुम्ही जाऊन फेसबुक पेजला फॉलो करा. आपल्या यूट्यूबचंच नाव, फेसबुकला पण तेच नाव आहे. त्या व्हिडिओ सुरू करतो मित्रांनो. तुम्हाला सुरुवातीला शेतकऱ्याचे बैल दाखवतो, नंतर व्यापाऱ्याचे बैल दाखवतो. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता या जवळ बाजारामध्ये मित्रांनो प्युअर लाल कंधार गोरी आलेले आहेत. क्वालिटी मित्रांनो गोरीची पाहू शकता. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. घ्या इकडे एका सारखा जोडवा, पाहू शकता मित्रांनो. काय सांगली किंमत याची?
यायचे 65,000, 65.
सांगायची 65,000, कमी जास्त होईल.
हा, कमी जास्त होय ना.
दाती कसे आहेत?
दात दात अवदाता दोन्ही बी.
हां, दोन्ही पण अवदात आहे. कामाची गॅरंटी फुल गॅरंटी, मारण्याची बसण्याची गॅरंटी पक्की राहील.
कामाची फुल, गाडीला वखराला काला बी. सगळी सगळी.
फोन नंबर सांगा तुमचा.
9325157385.
तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला गोरे दाखवण्याचा प्रयत्न करतो. खूप मागणी आहे मित्रांनो गोऱ्याची आपल्या चॅनलवर. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची मित्रांनो, एक नंबर गोरे आहेत. नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल. मित्रांनो, समोर पाहू शकता शेतकऱ्याचा मित्रांनो खूप मोठ्या मापाचा जोड आलेला आहे या ठिकाणी विक्रीसाठी जवळ बाजारामध्ये. कोण्या गावचा सूर्य? कुर्जलचा का? तर हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर काय सांगली या जोडीची किंमत? 1,60,000 आहे. दाती कसे आहेत आता? दाती मित्रांनो 4-4 आहेत. किंमत आहे फक्त 1,60,000 सांगायची किंमत असते बाजारामध्ये, थोडी व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आणि तुमचं नाव काय?
शुभम विठ्ठल पटवे.
तुमचा फोन नंबर सांगा.
9604737533.
मित्रांनो, कोणाला हा जोड पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. मित्रांनो, हे पण शेतकऱ्याचा जोड आहे, पाहू शकता तुम्ही. हाईटला पण अंगात पण खाली शिंगाला पण एकसारखा जोड आहे. कोण्या गावचा आहे सूर्य?
बळेगाव.
बळेगावचा आहे. दाती कसं आहे तो? हे
सहा दात, एक दाती आले.
एक पलीकडे दाती आलेला आणि सहा दाती आहे.
हा,
आणि कामाची गॅरंटी पाहिजे का उभाटे आहे?
उमाट्या फुल.
तुमचं नाव काय?
पांडुरंग जाधव, बळेगाव.
गाव कोणतं आहे? बळेगावचे शेतकरी आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
9637574936.
कोणाला पाहिजे असेल तर तो व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल ना?
हो.
कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे त्यांचा मित्रांनो, कॉल करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. कोण्या गावचा होय?
हिंगोली.
हिंगोलीचा आहे का? दाती कसा आहे होय?
खरबी खरबी.
खरबी खरबी का?
हां,
तर काय सांगली दाती किंमत, किंमत आणि दाती काय?
21 सांगितले.
1,20,000 किंमत आहे. दाती कशी आहेत? आलीत ना?
जाते आले जाते.
आले आहेत, कामाची गॅरंटी पक्की?
ओके बके, लावून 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 देऊ.
पायट्या का उपाट्या?
उबाट्या का आलंय.
तुमचा फोन नंबर सांगा.
7499 727914.
हा, तर मित्रांनो पाहू शकता एक नंबर जोड आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. दाती आलेला आहे मित्रांनो. किंमत किती म्हणजे 1,20,000 किंमत आहे मित्रांनो.
20,000.
सांगायची किंमत असते बाजारामध्ये, व्यवहारामध्ये बसल्या थोडी कमी जास्त होईल. तर मित्रांनो पाहू शकता मोठ्या मापात जोड आहे या ठिकाणी काळ्या जांभळ्यामध्ये आपल्या जवळ बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण खांदी शिंगाला पण एकसारखा जोड आहे. तर पाहू शकता तुम्ही.
कोण्या गावचा आहे दादा?
कुर्जळ.
कुर्जलचा आहे का? दाती कसे आहे दादा हे?
आता हे सहा दात नेमकं करतात करायले आणि हे दाती आलाय.
हा, दाती आलेला आहे मित्रांनो. अलीकडे दाती आलेला, पलीकडे नेमकं सहा दात करायला आहे. आणि किंमत काय सांगितली दादा याची?
21.
1,20,000 किंमत आहे. कामाची गॅरंटी दादा, पायट्या का उभाट्या?
उबाट्या उबाट्या.
मारण्याची, डुण्याची, बसण्याची गॅरंटी पक्की राहील.
सगळी सगळी गॅरंटी आहे.
तुझा फोन नंबर सांग.
7972 815145.
हां, तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. व्यवहारामध्ये किंमत. मित्रांनो शेतकऱ्याचे बैल तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण शेतकरी दाखवतो. सुरुवातीला नंतर व्यापारीच दाखवतो. दादा अलीकडे ये. किती वर्षाचा दादा गोरं हे?
हे 2.5 ते 3 वर्षाचे.
2.5-3 वर्ष. दाती कसे आहे आता?
दुसरे आहे.
दाताला 2 आहे मित्रांनो. आणि कोण्या गावचा आहे?
कुडाळ्याचे.
कुडाळ्याचा आहे मित्रांनो. कामाची पेटीला कामाला गाडीला वकरा पक्का लावलेला आहे.
हो, गाडीला लावलेले, वखराला लावले. हो.
तर किती म्हणला किंमत त्याची सांगायची मित्रांनो?
35,000.
35,000 आहे. कोणाला पाहिजे असेल तर दादा तुझा फोन नंबर सांग.
8830 916306.
हां मित्रांनो गोऱ्याची क्वालिटी एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. शेतकऱ्याचा गोरा आहे मित्रांनो, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो हे पण जोड पाहू शकता. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे, खांदी शिंगाला पण एकसारखा आहे. हे कोण्या गावचं आहे?
कुडाळा.
कुडाळाचा आहे. दाती कसं आहे? दाती कसं आहे?
दाती 4-6.
अलीकडे 4 आहे, पलीकडे 6 आहे. आणि कामाची गॅरंटी पायट्या का उभाट्या?
पायट्या.
पायट्या दिवसभर चालतात.
दोंडा इस खाव.
मारण्याची, बसण्याची, डुण्याची गॅरंटी पक्की राहील.
हा, पक्की.
नाव काय तुमचं काका?
बळीराम नामदेव सावंत.
फोन नंबर सांगा तुमचा.
9529705739.
मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल आणि गोरं पण त्यांचाच आहे. कॉल करू शकता तुम्ही. समोर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची गोरी आहेत मित्रांनो. एक लाल कंधार, एक गावरान आहे ना?
दोन्ही गाव.
दोन्ही पण गावरान आहेत. तर काय सांगली हो किंमत त्याची?
हा, यायचे 90,000.
किंमत काय सांगली? हा, 90,000 किंमत सांगायला. आणि दाती अवदात आहेत ना?
हो, पाडे या आता दोन पाडे.
अवदात दाती अवदात आहेत. ये ना दोन पार्टी मित्रांनो आता नेमकेच. आणि अवदातामध्ये आहे. तर किती म्हणले किंमत?
90,000.
90,000 सांगायची. कामाला पेटीले कशात लावले नाहीत?
नाही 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 नाही.
कोण्या गावचा आहे जोड?
पुरजळ.
तुमचा फोन नंबर सांगा.
ते मग
फोन नंबर सांगा काका.
9970935258.
थोडी किंमत कमी जास्त होईल ना?
किती सांगितलं आता?
90,000
होईल ना कमी जास्त?
मित्रांनो 90,000 किंमत सांगायली तर कमी जास्त होईल मित्रांनो. शेतकऱ्याचा गोरी आहेत. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. कामाची गॅरंटी नाही मित्रांनो, कामाला कशात लावलेली नाहीत. मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, पाहू शकता मोठ्या मापाचा जोड आहे. तर या व्हिडिओमध्ये फक्त शेतकऱ्याचे बैल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. आपल्या चॅनल मित्रांनो काल 39,000 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. तर मी शेतकऱ्याचे 7 वर्षापासून मित्रांनो खरेदी विक्री करून देत असतो. तर मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो, हाईटला पण अंगात तुम्ही पाहू शकता. तर पाहूया काय किंमत सांगतात. सूर्य कोण्या गावचा जोड आहे? हा, शिरलाचा आहे का?
शिरला.
दाती कसा होय?
6 दात.
दाती 6 दाता, 6 दाती दोन्ही पण आहेत ना? तर कामाची गॅरंटी उभाट्या.
उमाट्यात.
काय सांगली किंमत त्याची?
एक ऐंशी सांगायला.
1,80,000 किंमत सांगायची मित्रांनो. तर थोडी व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
आता मालकाला होईल ना काय?
हा, व्यवहारामध्ये कमी जास्त मित्रांनो, कमी कमी जास्त होईल. सांगायची किंमत 1,80,000 आहे आणि कामाची गॅरंटी पक्की राहील आणि मारण्याची, बसण्याची, डुण्याची गॅरंटी पक्की राहील.
हो, ठीक आहे.
फोन नंबर सांगा तुमचा.
सांगतो मालका, सांगतो मालकाला द्या.
सांगा सांगा मालका सांगा तुमचा, सांगा, काय प्रॉब्लेम नाही.
मह्याला मग एक 99 60 97 30 11.
घ्या. 99 60 97 30 11.
हो.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, मोठ्या मापामध्ये जोड आहे. याची किंमत 50,000 किंमत सांगायला.
50,000.
दाती कसं आहे?
6,000.
दाती 6 आहे. आणि कोण्या गावचा आहे?
आडगाव.
आडगावचा आहे का? तर किंमत थोडी कमी जास्त होईल.
हो.
फोन नंबर सांगा बापू तुमचा.
कोण नाही की रे आपलं.
बरं ठीक आहे, जाऊ द्या. तर ह्या यांच्यापाशी मित्रांनो जोड पाहू शकता. एका मापात जोड आहे, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. दादा कोण्या गावचा आहे?
नांदखेडा.
नांदखेड्याचा आहे. दाती कसे दादा हे?
6.
दाती मित्रांनो 6-6 आहेत. आणि कामाची गॅरंटी दादा पक्की राहील? मित्रांनो, कामाची गॅरंटी पक्की राहील. नांदखेडा या गावची आहेत. किंमत किती म्हणला दादा?
21.
1,20,000 सांगायची आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
70 20 46 90 81.
हां, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. मित्रांनो पाहू शकता यांच्यापाशी दर बाजारामध्ये मित्रांनो गोरे असतात. गावरान गोरा आहे, क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. काय सांगली किंमत त्याची?
याचे 45,000.
हा, 45,000 किंमत सांगायची. आणि दाती कसं आता आहे?
दादी अवधात आहे.
अवदाता ते कामाला पिटीला
कामाला गाडीला याला छकड्याला लावलेला आहे.
पक्के लावलेला आहे.
हो, पक्का.
तुमचा फोन नंबर सांगा.
9325157385.
कमी जास्त किंमत होईल.
हो, कमी जास्त होईल ना.
मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा. कामाला कधी मध्ये गाडी वकराला पक्का लावलेला आहे.
हो.
कॉल करू शकता तुम्ही, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो प्रत्येक बाजारामध्ये कमेंट करत असता गोरे दाखवा गोरे दाखवा. समोर पाहू शकता मित्रांनो गावरान गोरा आहे. तर काय सांगली हो किंमत त्याची?
40,000.
40,000 किंमत आहे. दाती कसं आहे?
अवधात.
अवदात आहे. कामाला पेटीला कसराला फक्त लावलेला आहे.
कामाला खासराला लावलेलं आहे.
फोन नंबर सांगा तुमचा.
9552908425.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. या ठिकाणी पाहू शकता लहान मापाचे गोरे आलेले आहेत या ठिकाणी, लाहोरा या गावातले आहेत. काय सांगली किंमत त्याची? 50,000 का? दोन्हीची मित्रांनो 50,000 सांगायची आहे, कमी जास्त होईल. दाती कशा दादा हे? अवदात आहेत का? दाती अवदात आहेत. आणि कामाला पेटीले कसर लावलेत का? तुमचा फोन नंबर सांगा. तर मित्रांनो पाहू शकता किंमत आहे फक्त 50,000 रुपये. फोन नंबर सांगा दादा तो, काय प्रॉब्लेम येते?
सांगा तुमचा आम्हाला पाठ नाही वा.
बरं ठीक आहे, राहू दे राहू दे. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो, एका मापाचा जोड आहे. क्वालिटी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, घ्या इकडे.
लक्ष्मी राहते भाऊ एखाद्याची ती.
दाती कशा आहेत हो?
चार चार.
दाती 4-4 आहेत. कामाची गॅरंटी कशी आहे?
धोंडा बांधून हाना, उमाटे हाना, कसे बी.
दिवसभर चालतात.
दिवसभर.
काय सांगली किंमत त्याची?
त्याची सांगा होती 1.25.
1,25,000 सांगायचे आहे. मारण्याची डिवण्याची बसण्याची गॅरंटी पक्की राहील.
संपूर्ण गॅरंटी, संपूर्ण.
तुमचा फोन नंबर सांगा.
8262891181.
मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. किंमत आहे फक्त 1,25,000 ना, 1,25,000 किंमत आहे मित्रांनो, सांगायची किंमत आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो हे पण शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, हाईटला पण अंगात पण पाहू शकता. कोण्या गावचा सूर्य?
उकळी पिंगळी.
उकळतचा का?
उकळी उकळी.
उकळीचा आहे का? तर दाती कसा हो हे?
नेमके दाती आले.
नेमके दाती आलेले आहेत. आणि कामाची गॅरंटी पायट्या का उभाट्या राहील?
उभाट्या.
उभाट्या राहील. किंमत किती म्हणले? 1 लाख 1,20,000 किंमत सांगायची मित्रांनो.
1,20,000.
कामाची गॅरंटी पक्की राहील. मारण्याची डिवण्याची बसण्याची गॅरंटी पक्की राहील. कोणतं गाव म्हणजे तुमचं? उकळी ना? फोन नंबर सांगता का तुमचा?
फोन नंबर नाही, कोण नाही आहे का सांगा तुमच्या?
नाही नाही.
फोन नंबर नाही मित्रांनो यांच्यापाशी, ना तर जोड विकला, आपला चॅनल विकला असता जोड आहे. मित्रांनो, एक पाहू शकता काळ्या जांभळ्यामध्ये एक आहे आणि एक तांबड्यामध्ये आहे. तर काय सांगली या जोडीची किंमत?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये किंमत सांगायला. दाती कसे येतात हे?
चार चार.
दाती चार चार आहेत. कामाची गॅरंटी, पायट्या का उभाटे आहे?
उभाटे.
लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
नाही नाही, बाहेर बाहेर न्यायचे.
आणि कोण्या गावचा आहे?
उकळी.
उकळीचाच आहे का? तर फोन नंबर सांगा तुमचा एकदा.
94 22 85 05 66.
हां हां हां. तर शेतकरी मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. दाती फक्त चार चार आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता गोऱ्याची क्वालिटी मित्रांनो, एक नंबर गोरे या जवळ बाजारामध्ये येत असतात मित्रांनो. आज पण आलेले आहेत. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो, कलरला पण एकसारखा आहे. तर कोण्या गावचा सॉरी आहे?
गुंडा गुंडा.
गुंडा या गावचा आहे का? दाती कशात होय?
2-4 आहे.
2-4 मध्ये आहे मित्रांनो जोड आहे. हा जोड आहे, 2 मध्ये एक आहे, 4 दातामध्ये एक आहे. आणि किंमत किती म्हणले?
80,000.
सांगायची 80,000, थोडी व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
72 76 74 01 46.
हां हां. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो, जोड पाहू शकता, टॉपमध्ये जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण खंदीला खंदशिंगाला पण एकसारखा आहे. कलरला पण एकसारखा आहे, अंगात पण एकसारखा आहे मित्रांनो. दादा, काय सांगितली किंमत याची?
40.
1,40,000 आहे. दाती आलीत ना? दाती आलेले आहेत. कामाची गॅरंटी, पायट्या का उभाट्या, मारण्याची डुवण्याची बसण्याची गॅरंटी पक्की राहील. तुमचा फोन नंबर सांगा.
84 59 70 54 23.
84.
59.
59 70 54 23.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो, हे पण जोड यांचाच आहे. हरण्या कलरमध्ये जोड आहेत मित्रांनो यांच्यापाशी. तर आपल्या चॅनल मित्रांनो गावरान बैलाला आणि हरण्या कलरला खूप मागणी आहे. तर हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. दाती आलीत ना?
जाते.
काय मग चांगली व्हायची किंमत?
याची सांगायलो 95.
55,000 किंमत सांगायला मित्रांनो, कमी जास्त होईल. कामाची गॅरंटी पक्की राहील.
टोटल.
ह्या जोडीची काय सांगली? एकटा आहे काय?
हे नाही, एक कलर आहे, हे जोड आहे.
एकटा आहे मित्रांनो. याची काय म्हणली किंमत?
याची 42.
42,000 किंमत आहे मित्रांनो याची. कामाची गॅरंटी पक्की. दाती आली ना?
टोटल कामाला जाते.
या जोडीची काय चांगली?
यायची 95.
55,000 किंमत आहे मित्रांनो. दाती आलेत ना?
हो.
कामाची गॅरंटी पक्की राहील.
पक्की टोटल.
तुमचा फोन नंबर सांगा.
84 59 36 65 16.
हां. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. संपूर्ण यांच्यापेक्षा गावरान जोड आहेत. नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो, हे जोड पाहू शकता, शेतकऱ्या जोड आहे मित्रांनो. दाती आलेत ना?
हो, जाते आले.
दाती आलेले आहेत. काय सांगली व्हायची किंमत?
90.
90,000 किंमत सांगा इथं.
90.
कामाची गॅरंटी पक्की राहील. कोण्या गावचा आहे?
भिरडा. हिंगोली.
हिंगोलीकडे येते का?
हा, मुक्काम भिरडा, तालुका जिल्हा हिंगोली.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
91 46 63 14 25.
हां हां हां. काय म्हणली किंमत याची?
पण 90.
90,000 सांगायचे, कमी जास्त होईल मित्रांनो. तर दादा, काय सांगली किंमत याची?
यायची 85.
85. दाती कशा येतात आहे?
हे दाती आलेत नेमकेच.
हा, दाती नेमके आलेले आहेत. कामाची गॅरंटी पक्की राहील.
फुल गॅरंटी.
हा, किती म्हणली किंमत?
यायची 85.
आणि मारण्याची डुवण्याची बसण्याची गॅरंटी पक्की राहील.
समजा गॅरंटी, फुल गॅरंटी.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्या नंबर सांगा तुमचा.
74 99 35 59 57.
हां. मित्रांनो, गावरामध्ये जोड आहे ते. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता.
तर काय सांगली हो जोडीची?
55.
55 का? दाती कशा आहेत ते?
हे 6 6 दात.
दाती सहा सहा आहेत, कामाची गॅरंटी पक्की आहे?
पक्की पक्की पक्की.
मारण्याची डुवण्याची गॅरंटी पक्की राहील?
पक्की पक्की.
हे पण जोड तुमचं आहे का?
हो हो.
त्या जोडीची काय सांगली?
त्या जोडीची 95.
55,000 किंमत आहे मित्रांनो. दाती
6 6 दात.
म्हणजे सहा सात का?
6 4.
6 4 6 4 दातामध्ये आहे आणि मारण्या डुवण्याची गॅरंटी पक्की राहील, कामाची गॅरंटी पक्की राहील.
पक्की पक्की.
फोन नंबर सांगा तुमचा.
88 88 17 88 93.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. मित्रांनो जोड पाहू शकता, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे, कलरला पण हरण्या कलरमध्ये आहे, खांदी शिंगाला पण सारखा आहे. दादा कोण्या गावचा आहे?
दुधगावचा.
दूधगावचा आहे. काय काय सांगली किंमत याची?
95.
दाती कशा आहेत?
आले दादा.
दाती आलेले आहेत मित्रांनो. 55,000 किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. मारण्याची डुवण्याची बसण्याची गॅरंटी पक्की राहील.
पुरी गॅरंटी.
फोन नंबर सांगा तुमचा.
7821975743.
ते पण तुमचा आहे का?
नाही, ते नाही.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिला आहे, कॉल करू शकता. प्युअर गावरामध्ये आहे, हरण्या कलरमध्ये आहे. मित्रांनो जोड पाहू शकता, एक नंबर गोर आहेत मित्रांनो. हाईटला पण अंगात पण खांदी शिंगाला पण एकसारखा जोड आहे. तर दाती कशा आहे?
दोन दोन.
दाती दोन दोन आहेत, कामाची गॅरंटी?
अवताला त्याला गाडीला लावली.
गाडी अवताला पक्क धरलेला आहे. तर किती म्हणली किंमत?
एकदा.
1,10,000. मारण्याची डुवण्याची बसण्याची गॅरंटी पक्की राहील.
पक्की.
हा तुमचा फोन नंबर सांगा.
90 49 42 23 27.
हा 90 49 42 23 27. मित्रांनो तर गोरे मित्रांनो एक नंबर गोरे आहेत. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो समोर पाहू शकता शेतकऱ्याचा टॉपमध्ये मित्रांनो जोड या जवळा बाजारामध्ये आलेला आहे. हाईटला पण अंगात पण पाहू शकता तुम्ही. कोण्या गावचा सूर्य? हा नांदकडे का?
नानकडा.
दाती कसं आहे? सहा सहा दाती आहे ना?
नाही, 4
4-6 मध्ये आहे. काय म्हणली किंमत याची? 1.5 लाख रुपये किंमत सांगाल शेतकरी मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
93 59 06 11 94.
हा कामाची मारण्याची डुवण्याची गॅरंटी पक्की राहील. तर मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आहे, तर कोणाला पाहिजे असेल तर शेतकरी मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. पाठीमागून पुढून तुम्ही पाहू शकता. एका मापाचा जोड आहे मित्रांनो, नंबर दिलाय, कॉल करू शकता तुम्ही. या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. कोण्या गावचा सूर्य? कोटा या गावचा आहे. दाती कशा आता आहे? दाती नेमकं जुटलेले आहेत आणि कामाची गॅरंटी पायट्या का उभाट्या आहे? पायट्या दिवसभर चालतात. आणि काय म्हणली किंमत आहे जोडीची?
65.
65,000 किंमत सांगा मित्रांनो ह्या जोडीची.
जोड एकच आहे.
एकटा आहे का? एकटा आहे मित्रांनो, सॉरी एकटा आहे. 65,000 रुपये एक किंमत सांगायची, कमी जास्त होईल.
हो.
तर फोन नंबर सांगा तुमचा.
9763 9763 56 36 85.
हां मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता जोड मित्रांनो खिलारमध्ये आहे, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. तर दादा कोण्या गावचा आहे?
माटेगावचे.
तर दाती कसे दादा हे?
हे आता दाताला आली.
दाती मित्रांनो नेमकी आलेले आहेत, कामाची गॅरंटी पक्की आहे, लात मारत नाही, डुवत नाही, बसण्याची गॅरंटी संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
कामाला सर्व लावून. हो, सर्व सर्व गॅरंटी.
तर किती म्हणला किंमत?
यायची सांगायचे 75 देऊ हिशोबानं.
मित्रांनो 75,000 किंमत सांगायची आहे, थोडे कमी जास्त होईल.
हो.
कोणाला पाहिजे असेल तर तो नाव सांग,
सर्जेराव गंगाधरराव बोबडे.
फोन नंबर सांगतो.
7499 52 97 97.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. जोडे नाही आहे? काय सांगली जोडीची किंमत?
याचे 80,000.
80,000 किंमत आहे. दाती कशी येतात हे?
हे ते पलीकडे चार दात आहे, सहा आहे दादा, सहा दात आहे.
6 दाती आणि 4 दाती आहे. किंमत किती म्हणला?
याचे 80,000 सांगायचे,
हे मालक आहेत म्हणून.
हां, फोन नंबर सांग.
देऊ हिशोबानं.
हे मालक.
7499529797.
तर मित्रांनो, या ठिकाणी नाव काय तुमचं?
संभाजी.
गाव कोणतं?
बोबडे.
माटेगावच्या?
माटेगाव, माटेगाव.
माटेगावचेच आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता एक नंबर जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर आडगाव रणजीभाऊ या गावचा जोड आहे मित्रांनो. तर काका, काय सांगली याची किंमत?
1.25 सांगायला.
1,25,000 किंमत सांगायची आहे. थोडी व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
कमी रेट होईल ना.
हा, मारण्याची, डुवण्याची, बसण्याची गॅरंटी पक्की राहील.
सगळी गॅरंटी, सगळी सगळी.
हा, नाव काय तुमचं?
सदाशिव संभाजी चव्हाण.
तर 1 लाख किती म्हणजे किंमत?
1,25,000.
1,25,000 सांगायची किंमत आहे. कामाची गॅरंटी पक्की राहील ना?
हा, पक्की पक्की.
तुमचा फोन नंबर सांगा.
9970 60 25 13.
हा, तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो, नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो, जोड पाहू शकता. आज बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे शेतकऱ्याचे बैल आले आहेत या बाजारामध्ये. तर कोण्या गावचा हो?
मुडीचा.
मुडीचा आहे का? दाती कसा होय?
चार चार.
दाती 4-4 आहे आणि कामाची गॅरंटी, मारण्याची, डुवण्याची गॅरंटी.
फुले. फुल.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
8788 02 21 41.
हा हा, किती म्हणली किंमत?
तिची 21 म्हणून.
21,000 किंमत सांगायला मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. प्रत्येक शेतकऱ्याचा, प्रत्येक व्यापाऱ्याचा नंबर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही जाऊन कॉल करू शकता. चला शेतकरी मित्रांनो, आज ऑफर लागलेली आहे या ठिकाणी जवळ बाजारामध्ये.
ऑफर.
तर दाती कसा होय?
दाती 6.
दाती 6 आहे. आणि काय सांगली किंमत याची?
किमतीचे 22,000.
फक्त 22,000 रुपये किंमत आहे.
फक्त 22 फायनल भाव.
का लात मारीत नाही, डुबत नाही?
काहीच नाही, सगळी गॅरंटी पुरी.
कामाची गॅरंटी पक्की? फोन नंबर सांगा तुमचा.
लावले पैसे 9309 87 96 96.
हां, बरोबर आहे की?
बराबर हो.
22,000 रुपये मित्रांनो, कोणाला पाहिजे फक्त 22,000ला.
22 फक्त. फक्त.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता एकटं गोरा आहे, एकटं गोरा आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. कोण्या गावचा आहे सूर्य? नालेगावचा आहे. तर काय सांगली व्हायची किंमत? 50,000 किंमत सांगायला. दाती कसं आहे आता सध्या हे? दाती 4 आहे आणि कामाची गॅरंटी पक्की आहे, मारण्याची डुवण्याची गॅरंटी पक्की राहील. तुमचा फोन नंबर सांगा. मित्रांनो, शेतकऱ्याचा एकटं बैल आहे. एकटं बैल कोणाला पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जाईल जवळ बाजारामध्ये. आणि यांचा नंबर घ्या, 9209531769, 9209531769. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. नंबर दिला आहे, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता या जवळ बाजारामध्ये कोणाला शेतकऱ्याला एकटं बैल पाहिजे असेल तर या ठिकाणी या बाजारामध्ये भेटून जातील मित्रांनो. दर रविवारचा बाजार आहे. तर काय सांगली बाबूची किंमत? 70,000 का? दाती कसं आहे? 4 आणि कामाची गॅरंटी पाहिजे का उभाटी आहे? उभाट्या राहील ना मित्रांनो? उभाट्या कामाची गॅरंटी, उभाट्या पण चालते, भोट्या पण चालतंय. किंमत आहे फक्त 70,000, सांगायची 70,000 आहे. सौद्यामध्ये कमी जास्त होईल. कोण्या गावचा आहे? फोन नंबर सांगता का?
9422 85 5 6.
हां कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो, नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी आजचा जवळ बाजार संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, चॅनल काही नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, भेटूया उद्याचा मंगळवारच्या बाजारामध्ये. सोमवारचा बाजार आपला कोणता नाही, उद्याचा आपला मंगळवारचा बाजार आहे. तर मंगळवारच्या बाजारात तुम्हाला भेटूया लव्या बाजारामध्ये, नाहीतर आपल्या वसमतच्या बैल बाजारामध्ये. व्हिडिओ थांबवतो इथं.